नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना ज्यामध्ये विशेषतः दिव्यांग लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाची अशी एक बातमी आहे आणि ती बातमी म्हणजेच तुम्हाला माहीतच असेल की महाराष्ट्र राज्याने किंवा महाराष्ट्र सरकारने अर्थातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या दिव्यांग लाभार्थ्यांसाठी एक मोठी घोषणा काही दिवसांपूर्वीच केलेली होती, ज्यामध्ये असे सांगण्यात आलेले होते की संजय गांधी निराधार योजनेच्या दिव्यांग लाभार्थ्यांना प्रतिमहा रुपये अडीच हजार महिना देणार आहोत, अशी जी घोषणा करण्यात आलेली होती त्याच संदर्भातला आजचा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे सर्व श्रोत्यांना विनंती आहे की संपूर्ण व्हिडिओ पाहणे अपेक्षित आहे, व्हिडिओ स्किप करू नका. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करून इतरांपर्यंत शेअर करण्यासाठी या व्हिडिओला फॉरवर्ड देखील करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर चला मित्रांनो, आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या दिव्यांग लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण घोषणा केली होती. म्हणजेच दिव्यांग लाभार्थ्यांना प्रतिमहा अडीच हजार रुपये अनुदान देण्याची घोषणा केली होती. आणि तुम्हाला माहिती असेल की प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष यांच्या अथक परिश्रमातून, अथक मेहनतीतून, त्याचबरोबर दिव्यांग बांधवांच्या अनेक वेगवेगळ्या आंदोलन आंदोलनांच्या माध्यमातून म्हणा किंवा वेगवेगळ्या मोर्चांच्या माध्यमातून म्हणा किंवा वेगवेगळ्या जे प्रयत्न केले दिव्यांग बांधवांनी अनुदान वाढवून घेण्यासाठी, त्या प्रयत्नांच्या माध्यमातून म्हणा, काही ना काही प्रमाणामध्ये या ठिकाणी फळ मिळाल्याचं आपल्याला लक्षात येत आहे. परंतु अनेक लाभार्थ्यांचा असा एक जेन्युइन प्रश्न आहे किंवा महत्त्वाचा प्रश्न आहे, तो म्हणजे अडीच हजाराची घोषणा जी झालेली आहे त्या पैशांचं किंवा त्याचं जे बजेट आहे ते कधी बसणार आहे, त्याची घडी कधी बसणार आहे, त्याचबरोबर तुमच्या म्हणजेच लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ते पैसे कधीपर्यंत जमा होणार आहेत? आणि हाच जेन्युअन प्रश्न सगळीकडे विचारण्यात येतोय. मला बऱ्याच लोकांचे या ठिकाणी फोन कॉल्स आले, व्हॉट्सॲपवरती देखील प्रश्न विचारण्यात आले, टेलिग्राम आणि तत्सम सोशल मीडिया ॲपवर देखील वेगवेगळ्या ठिकाणाहून आमचे मित्र जळगावचे, नागपूरचे, त्याचबरोबर नगरचे, अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळे जे नियमित श्रोते आहेत किंवा मित्रमंडळी आहेत किंवा दिव्यांग लाभार्थी आहेत, अशा सर्वांकडूनच एकच महत्त्वपूर्ण प्रश्न जो आहे विचारण्यात आला, तो म्हणजे जर अडीच हजार लाभ म्हणजे अडीच हजार लाभ मिळणार असेल, अडीच हजार प्रति महिना महाराष्ट्र शासन दिव्यांग लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करणार असेल, याची जर घोषणा झाली असेल तर त्याची अंमलबजावणी कधी होणार आहे? तर मित्रांनो, सुरुवातीला मी तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगू इच्छितो ज्या तुम्ही लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. आता बघा, ज्यावेळी एखादी घोषणा होते, जसे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे रुपये एकवीसशे मानधन होणार आहे याची घोषणा फेब्रुवारी महिन्यामध्येच करण्यात आली होती दोन हजार पंचवीसला. याविषयीची तुम्हाला कल्पना देखील असेलच, परंतु त्यावर अजूनही कोणताही निर्णय झालेला नाही किंवा त्यावर कोणताही अजूनही शासनाचा शासन निर्णय किंवा शासनाचा आदेश किंवा त्या विभागाकडून म्हणजेच महिला व बालविकास मंत्रालयाकडून कोणताही शासन निर्णय किंवा शासनाचा आदेश अजूनही निघालेला नाही आहे. आणि त्याचीच त्याचाच परिणाम किंवा त्याचीच प्रचिती म्हणून आत्ता देखील लाडक्या बहिणींना दीड हजार रुपयांच्या मानधनातच समाधान मानून घ्यावं लागत आहे. तर तशाच पद्धतीने या देखील ठिकाणी आपल्याला हे लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. जरी अडीच हजार रुपये खात्यात येणार किंवा आम्ही देऊ अशी जरी घोषणा झाली असली तरी देखील संजय गांधी निराधार अनुदान योजना ही ज्या डिपार्टमेंटच्या अखत्यारीत येते किंवा ज्या विभागाच्या अंतर्गत येते तो विभाग म्हणजे सामाजिक न्याय व विशेष सहाय्यता विभाग हा विभाग आहे. आणि या विभागामार्फत अजून कोणताही शासन निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला नाही आहे किंवा त्या पद्धतीचा कोणताही शासनाचा आदेश किंवा विभागाचा आदेश जारी करण्यात आलेला नाही आहे. तर आता पुन्हा तोच प्रश्न निर्माण होतो की जर घोषणा झाली आहे तर खात्यात कधी येणार किंवा तुम्हाला अनुदान प्राप्त कधी होणार, जे अडीच हजारांच्या स्वरूपात असेल. दीड हजारांच्या स्वरूपातलं जे अनुदान आहे त्याची अंमलबजावणी करण्यास सुरुवात झालेली आहे. अर्थातच ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुमच्या खात्यावर अनुदान येणार आहे. किती तारखेला येणार आहे त्याविषयीचा व्हिडिओ आपण लवकरच या चॅनलवर प्रसिद्ध करणार आहोत. परंतु आजचा आपला मुद्दा हा आहे की तुम्हाला ऑगस्ट महिन्यामध्ये पंधराशे रुपये येणार आहेत की अडीच हजार रुपये येणार आहेत. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की ऑगस्ट महिन्यामध्ये देखील तुम्हाला दीड हजार रुपये, पंधराशे रुपयेच तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत. कुठल्याही कुठल्याही गोष्टी योजनेची अंमलबजावणी जी होते ती फक्त घोषणेमार्फत न होता त्याच्यावर वेगवेगळ्या प्रक्रिया केल्या जातात. जसा सुरुवातीला त्याचा आराखडा तयार केला जातो, त्याचं प्लॅनिंग तयार केलं जातं, त्यानंतर ते बजेटमध्ये बघितलं जातं की जो रिझर्व्ह फंड आहे, रिझर्व्ह निधी आहे तो वापरू शकतो का, किती वापरावा लागेल, या सर्व गोष्टी देखील पाहिल्या जातात. आणि तीन ते चार महिन्यांच्या प्रोसेसनंतर ती योजना अंमलबजावणीसाठी पात्र ठरू शकते. किंवा असं देखील होऊ शकतं, अनेक वेळा असं देखील झालेलं आहे की अनेक योजनांच्या घोषणा झाल्या, मात्र खऱ्या किंवा सत्य परिस्थितीमध्ये त्या योजनांची अंमलबजावणी कधीच करण्यात आलेली नाही. तर असं या योजनेच्या बाबतीत होईल असं काही मला वाटत नाही, परंतु तुम्हाला अडीच हजार अनुदान प्राप्त करून घेण्यासाठी अजूनही तीन ते चार महिन्यांचा कालावधी लागणार आहे, हे मात्र मी या ठिकाणी तुम्हाला स्पष्टपणे सांगू इच्छितो. आता काही दिवसांनी मुंबई महानगरपालिकेबरोबरच इतर काही महानगरपालिकांच्या तसेच ग्रामपंचायतींच्या निवडणुकी येत आहेत आणि त्या निवडणुकींच्या काळादरम्यान जर शासनाला किंवा एका अर्थाने पाहायला गेलं तर भाजप सरकारला जर मतं आपल्याकडे ओढून घ्यावीशी घ्यावीशी वाटली किंवा त्यांना जर वाटलं की मताधिक्य जास्त वाढवून घेण्यासाठी योजनेची अंमलबजावणी लवकरात लवकर करणे गरजेचे आहे, तर होऊ शकतं की सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यापासून तुम्हाला पंचवीस हजार अनुदान प्राप्त होईल.